हॅलो.
हॅलो.
नमस्कार, बोला की.
बघलं का?
हॅलो, बघितलं की. किती म्हणला तुमची पहिली किती होती शुगर?
580.
580. आता किती झाली म्हणला?
227.
227. एक बाटली आणि फक्त एक टॅबलेट.
ते टॅबलेट चालू ठेवे घे. ते टॅबलेट द्या आणि बाटली आणि दुसरं महत्वाचा विषय मी परवा आपण बोलले ती तेवढं औषध घेऊया.
हा, तो विषय क्लिअर करूया की आता त्याच्यानंतर तुम्हाला बोलतो की म्हणजे तुम्ही शुक्रवारी का त्या पण गोळ्या देऊन टाकतो तुम्हाला.
हा, म्हणजे साखर 99% कमी होईल.
हा. हा, काय म्हणला?
सगळीच सगळीच कमी होईल म्हटलं, वर्षभर चालू ठेवलं औषध तर.
हो, कंटिन्यू ठेवा आता, काय अडचण नाही तुम्हाला. आता तुम्हीच ती चालू करा, तुम्हाला म्हणलं की.
हा.
आता तुम्हीच चालू करा, आम्हीच येतो तिकडे एक दिवशी आता.
बरं, आता घेतलंय औषध 2-3 दिवसात माझी बाटलीला औषध राहिल्या. एक बाटली संपली, आई आणि मी पितोय.
बर. हा, दोन बाटली दिलते, आईला सेपरेट दिलती, तुम्हाला सेपरेट दिलती.
दिलती बरं, दोघं एकत्र पितोय. एकच बाटली फुडली हो.
बर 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 बर. ती कंटिन्यू, ही बाटली कंटिन्यू ठेवा, कंटिन्यू त्यात खंड पडू देऊ नका बाटलीत.
नाही, घट पडत नाही.
हा हा
ते औषध तेवढं पैसे मारतो उद्या.
हा.
उद्या तेवढं घरी पोच करा.
बर बर बर, ठीक आहे, चालतंय. कोणचं म्हणजे अगोदरचं का नाही, पुढचं त्या गोळ्या पण?
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल.